ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्।
या श्लोकाचा मराठी अर्थ: भीष्म पितामहांनी शंख वाजवल्यानंतर लगेचच इतर सर्व बाजूंनी शंख, ढोल, पनवे, गोमुख वाजवायला लागले आणि संपूर्ण युद्धभूमीत एक प्रचंड गर्जना करणारा आवाज घुमू लागला. चला तर मग मित्रांनो, बघूया वास्तविक जीवनातील उदाहरण, रिअल लाईफ एक्झाम्पल. मुख्य पाहुण्यांचं भाषण सुरू होण्यापूर्वी सगळे विद्यार्थी टाळ्यांनी जोरात स्वागत करतात, तेव्हा संपूर्ण वातावरण उत्साहवर्धक आणि भारावलेलं होतं. हेच त्या सैन्यात घडलं, एकाच वेळी ऊर्जेचा उद्रेक. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तवदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.